नागपुरातून एक मोठ्या अंमली पदार्थ विरोधी कारवाईची बातमी येत आहे. इमामवाडा पोलिसांनी सकाळी केलेल्या कारवाईत चार व्यक्तींना अटक केली असून मोठ्या प्रमाणात मेफेड्रिनसह इतर मौल्यवान वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया.
माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनात ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ऑपरेशन थंडर ही मोहीम जोरदार सुरू आहे आणि आता वीस ते सव्वीस अवेअरनेस वीक सुद्धा आहे ड्रग्स संबंधाने. तर आज आमच्या इथे जे डीपी पथकाचे ए पी I Pawar आहे, त्यांना जी गोपनीय माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे त्यांनी चार लोकांना ताब्यात घेतले आहे. त्यांची नावे याप्रमाणे: निलेश लक्ष्मणराव देशमुख हा सिरसपेठमध्ये राहतो, प्रणय उर्फ सुमित गोपालराव गायधने राहणार सिरसपेठ. त्याच्यानंतर तिसरा आरोपी जो आहे तो आहे आशिष प्रकाश मडावी, आहे राहणार सिरसपेठ. आणि चौथा आरोपी आहे शुभम उर्फ भुऱ्या राजेश तिडके, हा राहतो सोमवारी क्वार्टरला. यांच्या ताब्यात यांना पकडून सर्च केलं माहितीच्या आधारावे, तर यांच्या ताब्यातून दोनशे एकोणचाळीस पॉईंट सहाशे साठ ग्रॅम एम डी याची किंमत अकरा लाख पंच्याण्णव हजार रुपये, तसेच एक मारुती स्विफ्ट गाडी, गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास B B zero six one three किमती सहा लाख रुपये, चार मोबाईल फोन ज्यांची एकूण किंमत सत्तर हजार रुपये आणि आरोपीच्या अंगझडतीतून नगदी सातशे नव्वद रुपये असा एकूण अठरा लाख पासष्ट हजार सातशे नव्वद रुपये याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सर्व चारही लोक त्या कारमध्येच मिळाले. जसा हा निलेश देशमुख एक नंबरचा आरोपी आहे, हाही रेकॉर्डेड आहे, याच्या विरुद्ध दारूचे भरपूर गुन्हे दाखल आहे, सिरसपेठ ला जो राहतो रेकॉर्डेड आहे. हा सेकंड आरोपी जो आहे प्रणय उर्फ सुमित गायधने, याला मागच्याच वर्षी इमामवाडा पोलिसांनी एक चाळीस ग्रॅम एम डी प्रकरणात पकडलेले होतं आणि त्याच्या विरुद्ध तीनशे चोवीस बॉडी ऑफेन्सचे गुन्हे आहे. तिसरा जो आरोपी आहे आशिष प्रकाश मडावी, याच्या विरुद्धही एन डी पी एसचे जुने गुन्हे आहे. आणि चौथा जो आरोपी आहे शुभम उर्फ भुऱ्या तिडके, याच्या विरुद्धही राई तीनशे चोवीस तीनशे नव्याण्णव या प्रकारचे गुन्हे आहे आणि तो दोन हजार सोळा मध्ये तडीपार सुद्धा होता. म्हणजे चारही आरोपी हे रेकॉर्डेड आहे. नाही, आतापर्यंत हीच माहिती मिळाली की हे काल मुंबईला गेले होते आणि तिथून हा मुद्देमाल त्यांनी आणला आहे. तर सध्या आरोपी ताब्यात आहे, अधिक विचारपूस त्यांना करणे बाकी आहे. ते नेमकं आपल्याला विकण्यासाठी आणला होता हे तर शंभर टक्के क्लिअर गोष्ट आहे, पण त्यांना आणखी थरो इंट्रोगेशन होणे बाकी आहे, त्यामुळे याच्यामध्ये नेमकं उत्तर देणं कठीण आहे. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त आदरणीय श्री रवींद्र सिंगल सर यांच्याच मार्गदर्शनात आहे, कारण त्यांनीच हे सर्व ऑपरेशन सुरू केलं आहे. आणि तसेच आमच्या पोलीस उपायुक्त श्रीमती रश्मिता राव मॅडम, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त श्री नरेंद्र हिवरे सर, आणि या कारवाईमध्ये जी टीम होती, पोलीस निरीक्षक श्री खंडाते, A P I Pawar, police हवालदार वीरेंद्र, गणेश भगवती, संदीप बोरसरे, तसेच डीबीचे जितेंद्र चौधरी, चंद्रशेखर डेकाते, रजित रणजित सक्करवार असे सर्व डीबीचे काही लोक आणि काही जनरलचे असे सर्व या टीममध्ये होते.
इमामवाडा पोलिसांची ही यशस्वी कारवाई नागपूरमधील अंमली पदार्थ तस्करींविरुद्ध त्यांच्या अथक प्रयत्नांना अधोरेखित करते आहे.